हॅलो नमस्कार, मी लता सहकुटुंब या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार, पाचवा गुरुवार. तर आज आहे आमच्याकडे उद्यापन. तर आज देवी आईला मी खूप छान मस्त सजवणार आहे, त्याचाच व्हिडिओ शेअर करणार आहे. तर पूजेची मांडणी करण्यासाठी मी सर्व साहित्य इथे घेतलेले पाहू शकता. इथे आहे ही जी पाण्या आहेत, इथे ज्वेलरी आहे देवीसाठी जी आहे सजवण्यासाठी, देवीला मुकुट आहे आणि हे वाण आहेत हळदी कुंकासाठी देण्यासाठी आणि मुली येणार आहेत त्यांच्यासाठी. तर वेणी आहेत, गजरा वगैरे सगळं आणलेलं आहे. आणि आजच हा कालच मी एक पाट आणला आहे. तर मस्त देवीची पूजा करण्यासाठी इथे कळशी घेतलेली आहे आणि इथे एक फुले आहेत, गजरे वगैरे खूप आहे आणि ही मेन समई आहे. तर मी तुमच्याशी आज शेअर करणार की मी आज देवीला मस्त सजवलेलं आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल तर मुकुट आहे, नारळ हा माझा नेहमी आपला जो कलशातला दररोज तोच आहे. तिथे पाहू शकता अशा पद्धतीने छान मस्त आता मुकुट लावणार आहे. आणि मी वस्त्र पण घरीच बनवलेलं आहे. माझ्याकडे एक्स्ट्रा जो पीस आहे साड्यातले जास्त जे नवीन आहेत त्याचं मी वस्त्र बनवले देवीसाठी, त्याचा पण व्हिडिओ कालच अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर पाहायचं असेल तर तुम्ही नक्कीच पाहू शकता. तर सर्वात अगोदर आता इथे मी कलश घेणार आहे. कलश आहे त्यामध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये हळदी कुंकवाची पाच बोटे, हळदीची पाच बोटे लावायची आहे आणि कुंकवाची, अशा पद्धतीने आपल्याला आता मांडणी करणार आहे. तर आजचा व्हिडिओ जर कोणी नवीन पाहत असेल आणि चॅनल जर नवीनच असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि खूप छान मस्त देवी आईला सजवणार आहे. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तिथे पाहू शकता आता ह्या कलशाला हळदी कुंकवाची पाचही बोटे लावून झालेली आहेत. त्यामध्ये मी हळदी कुंकू आता जे पाणी आहे आपल्या कलशात तर त्यामध्ये हळदी कुंकू टाकणार आहे. फुलं आहेत, दुर्वा आहेत आणि एक रुपयाचं नाणं वगैरे टाकतात तर ते टा त्यामध्ये टाकणार आहे. माझ्याकडे फुलं वगैरे भरपूर आणलेली आहे, कारण आमच्या गुरुवाकडे खूप मोठमोठी पूजा करतात, स्वामी समर्थांची असते गुरुवार, दत्तांची पण पूजा असते आणि जास्त फुलं आणून ठेवलेली, काल पण आणली आणि आज पण आणली. ते पाहू शकता नवीनच काल मी पाट घेतला आहे, मला पाट हवा होता आणि आज मस्त त्या मोठा पाट भेटलेला आहे, कारण देवी आईला उंच ठिकाणी मस्त ते असं. तर इथं मला काही करण्यासाठी आता देवी आईला कलश घेणार आहे, पण तो कलशाला तो वस्त्र बसणार, त्यामुळे मी ठरवलं कळशी आणि त्यावर कळशी पूर्ण भरलेली आहे, त्यावर मी कलश ठेवलेला आहे अशा पद्धतीने पाहू शकता. आणि त्यानंतर आता आपण देवी आईचं वस्त्र डेकोरेशन करायला सुरुवात करणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आपल्या घरगुतीच घरच्या घरी सगळे साहित्य मी वापरणार आहे. तिथे पाहू शकता पिसापासून मी मस्त देवी आईसाठी वस्त्र बनवलेले आहे. आता हे अशा पद्धतीने कलशाला बघते की नेमकं कशा पद्धतीने त्याला ट्राय होते, खाली जास्त जाते, त्यामुळे नंतर मी म्हटलं कळशीला बांधलं तर वरती ओपन राहील, वरचा जो कलश आहे तो तसाच दिसतो. त्यामुळे मग मी ठरवलं की आपण वरच जो कलश आहे आपला त्यालाच अशा पद्धतीने छान मस्त रॅप करायचा. आणि माझा हा पीस आहे खूप मोठा आहे, त्याची चार पदरी घडी घातलेली आहे आणि त्यानंतर खालची जे किनार आहे तिथे टीप मारलेली शिलाई मशीन, त्यानंतर मग त्याच्या मिऱ्या पाडून इस्त्रीने पूर्ण मिऱ्या फिट केलेल्या आहेत. वरती पाहू शकता अशा पद्धतीने आता आपल्याला कलशाला आणि कळशीला खूप छान मस्त आणि उंच पण झालेलं आहे. तर हाईट पण आहे आणि मस्त देवीचं रूप तर खूप छान दिसणार आहे.
आणि मी ग्रीन कलरच वापरणार होते पीससाठी, यामध्ये वस्त्रासाठी, परंतु ग्रीन कलरचे जे काट आहे उठून दिसत नव्हते. त्यानंतर मग ह्या पर्पल पर घ्यायला ठरवलं. तिथे पाहू शकता अशा पद्धतीने मी आता कलशाला हे बांधून घेतलेलं आहे मागच्या साईडने. तर पाहूया एक एक साहित्य आता मी वापरणार आहे. इथे पाहू शकता कळशी थोडीशी हलत आहे, कारण पाणी आतमध्ये आहे ते हलल्यामुळे हलायला सुरुवात झाली. तर इथे पाहू शकता ते आंब्याची ढाळी असतात पाच पानांची, ते मी इथे काही नागिनीची पानं पण वापरू शकते, पण तुम्हाला ती ढाळी खूप आवडते, मस्त उंच दिसतात कारण ते खाली पाण्यात जात नाही कलशात. तर अशा पद्धतीने पाच पाने लावून घेणार आहे. त्यानंतर मला ज्वेलरी घालायची आहे. जी काही ज्वेलरी आहे माझ्याकडे मी मागच्या पहिल्या गुरुवारपासून आणलेली तीच वापरते, जे छोटी छोटी ज्वेलरी आहे. मला पण प्रचंड ज्वेलरी घालायला आवडते, वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी मी घालते. तिथे बघू शकता आता ही पाच पाने मी लावून घेतलेली आहे. पाहूया आता कसं मस्त देवीचं रूप दिसणार आहे. तर प्लीज आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला अगदी मनापासून जर आजचा व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. तिथे पाहू शकता आपल्या आता देवी आईला या साईडने पाहू शकता. तर मला हे कॅमेरा ठेवता येत नाही इकडे, या साईडला ठेवलेलं आहे कारण इकडून छान दिसतं. तर आता ज्वेलरी घालून घेणार आहेत. एक एक ज्वेलरी आहे माझ्याकडे, ठुशी पण आहे ती पण घालते. माझ्याकडे मोठी ठुशी आहे जी मी जास्त यूज नाही करत, पहिलेच आहे तशीच तशी ठेवलेली मी ती ठुशी घालते. आणि हा कलर वस्त्र घेण्याचं कारण ह्याच्यावर ज्वेलरी खूप उठून दिसते, ग्रीन कलरवर जास्त दिसत नव्हती कारण त्याचा काट मॅच नव्हता होत जास्त गोल्डनमध्ये. तर पाहू शकता एक एक आता मी पानं अगोदर काढून घेतली कारण पानामुळे मला ती ज्वेलरी घालता येत नव्हती. तर इथे पाहू शकता आता एक एक ज्वेलरी मी देवी आईला घालत आहे. सर्वात अगोदर वरती ते कलशाला काळ्या मो काळ्या मो मण्यांची जी पोत आहे ती घातलेली आहे आणि त्यानंतर ठुशी घातलेली आहे आणि कळशी घातल्यामुळे मस्त आपलं देवीचं वस्त्र छान बसलेलं आहे. खालून पाहू शकता मस्त फुगलेलं पण आहे. तर मी अगोदर बघते की कोणती ज्वेलरी आधी छान दिसते कशा पद्धतीने ते पाहत आहे आणि त्यानंतर एक एक हात आपल्याला ज्वेलरी घालायची आहे. ठुशी घातल्यानंतर ही आहे पाहू शकता ही पुतळ्यांची माळ बोलतात त्याला, पुतळ्यांचा हार असतो तो घालते, तो एकदम छान उठून दिसते, गोल्डन कलरमध्ये छान उठून दिसत आहे. तर माझ्याकडे जेवढे शकेल तेवढे मी ज्वेलरी घालते, सोन्याची जास्त नाही ज्वेलरी कारण मी पण असेच घालते, मला आवडतात वेगवेगळ्या फॅशनचे डिझाईन असलेले. तर इथे पाहू शकता त्यानंतर बोरमाळ घातलेली आहे, तर खूप छान मस्त दिसते. आता ते मुकुट आहे तो आपल्याला लावायचा आहे. त्या अगोदर जी पानं आहे पाहू शकता ती पानं आता मी पाच पानं काढली होती अगोदर, ती पुन्हा आता लावून घेते. आंब्याची डाळी आणि त्याची पानं खूप मोठी मोठी असतात त्यामुळे ती छान दिसतात, कारण नागणीचं पान टाकलं तर आमचा जो कलश आहे तो मोठा आहे, तर त्या पानं डायरेक्ट त्या आतमध्ये पानात जातात खाली पाण्यामध्ये, त्यापेक्षा मग अशा पद्धतीने ते इथे पाहू शकता ही देवी आईला मी अशा पद्धतीने हळद हळद आणि बुक्का लावून सजवलेलं आहे. माझ्याकडे मुखवटा ऑलरेडी असा आहे, मला घ्यायचा होता पण तो यावेळेस म्हटलं चला आता आपल्याकडे आहे नारळ तर त्यालाच सजवा आणि मस्त आयडिया डोक्यात आली, त्यामुळे मी अशा पद्धतीने केले. तर आजचा पाहू शकता देवीचं रूप तुम्हाला कसं दिसतंय, खूप छान आणि उठून दिसत आहे. तर पूर्ण नारळ मी सेट करून घेत आहे एक साईडने.
आता त्यानंतर मला याच्यावर जे आपले ओढणी असते ती पण घेणार आहे आणि हार आणलेला आहे देवीसाठी, गजरा वगैरे आणि वेणी असते ती वेणी आणलेली आहे. तर खूप छान दिसतं. झूम केलं ना जवळून तर मला प्रचंड आवडली आणि आमच्या सान्विकाला पण खूप आवडलं. पहिल्यांदाच तिने अशा पद्धतीने बघितलं. नेहमी मी आपला नारळ आणि त्याला मुकुटावरचं लावते, पण त्यावेळेस आम्ही दोघींनी मिळून केलं. सान्विका पण मध्ये मदत करत होती. ते पाहू शकता. तर वेणी घालून घेतलेली देवीला, तर वेणी घातल्यामुळे ते आणखीनच रूप खुलून दिसत आहे. पाहू शकता खूप छान आणि मस्त प्रसन्न वाटलं. आणि मला असं डेकोरेशन करायला, काही पूजा वगैरे किंवा काही कार्यक्रम असेल, आपले महाराष्ट्रीयन सण असेल तर खूप आवडतात ते सेलिब्रेट करायला. मी काम जास्त नाही, पण मला हे डेकोरेशन वगैरे करायला प्रचंड आवडतं. नंतर मी जे काही कामं असतात आपली घरातली ती करते, पण पहिल्यांदा अगोदर हे पूजेचं असेल किंवा आपले फंक्शन असतात ते करायला खूप आवडतात. तर पाहू शकते इथे अशा पद्धतीने आता ही वेणी मी घातलेली आहे आणि मी ही किचनमध्येच करते, कारण बाहेर आमचं दक्ष आणि ते झोपलेले आहेत. कारण दुपारच्या टाईमलाच मी करायला सुरुवात केली, संध्याकाळी तीन वाजता, कारण लवकर पूजा मांडायची त्यामुळे. आणि ते हे पाहू शकता तर वेणी लावलेली आणि गजरं पण आणले. तर बघते की गजरा छान दिसतोय का नाही देवी याला, कारण गजरा टाकल्यामुळे इकडे पडत होते मागच्या साईडनी, कारण वेणी आणि त्याला सपोर्ट नव्हता. तर लावून पाहिला की कसा दिसतोय वगैरे. त्यानंतर माझ्या डोक्यात आलं की आपण पर्पल कलरचे आहे आपला हा, तर त्याला ग्रीन कलरचं पण ब्लाऊज आहे माझ्याकडं. तर ग्रीन कलरचा जो ब्लाऊज आहे त्याच्या एक साईडने मागच्या साईडने ओढणीसारखं करणार आहे, त्यामुळं आणखीन उठून दिसेल पदर पण. तर दोन पिसांचा वापर करून मी आज देवीला मस्त सजवणार आहे, कारण ही जी ओढणी आहे ती बारीक दिसत होती, कारण ती सूट पण होत नव्हती ह्या मूर्तीला, देवी आईच्या रूपाला. त्यानंतर मी ठरवलं की मग आपण ग्रीन कलरचा नवीनच ब्लाऊज आहे माझ्याकडे, मी ते फक्त साडीतून कट करून ठेवलेले आहे, तर ते पण आता त्याची पण इस्त्री वगैरे करून पाहू शकते इथे घेतलेले आहे करायला. तर त्याचे फोल्ड केले, चार पाच पदर फोल्ड करून चांगली इस्त्रीने मिरी घालून घेतलेली आहे. तर एक एक लावून इथे घेत आहे. तर वरती साईडला असं वर उंच टोप केलेला आहे. अगोदर सेट करते की कसं बसत आहे ते, आणि त्यानंतर पिन वगैरे लावून घेणार. तर मस्त देवीचे रूप पाहू शकता, खूप छान आहे. तर आजही देवीचे रूप तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. खूप छान, मलाच एकदम भारी वाटतं, मोबाईलपेक्षा प्रत्यक्ष पाहायला पण खूप छान वाटतं. तर दक्ष बाळ सान्विकांना तर प्रचंड आवडला. आणि लवकर मला पूजा मांडायची आहे, कारण आज संध्याकाळी उद्या पण लवकर करायचं आहे. तर पटापट आवरत आहे. मी पाहू शकतो बाहेर अजून उजेड आहे, तर म्हणलं पाचच्या अगोदर पूजा मांडून वगैरे झाली पाहिजे. तर इथे पाहू शकता हे मी जो पदर आहे जे आपल्या पिसाचा केलेला आहे तो सेट करत आहे, पिन वगैरे लावून एक साईडने घेत आहे, तर मस्त दिसत आहे. ते इथे पाहू शकता. आता त्यावर मी वेणी घालत आहे, जेणेकरून मागून ते दिसला पण पाहिजे मला तो जो पदर आहे वरती मस्त ट्रायंगल साईड त्रिकोणाकृती केला आहे आणि दोन्ही साईडनी पिन लावलेले आहे त्या पीसला. तर मला उठू दिले दोन्ही कॉमे. आणि मी पण देवी आईसारखी सेम मॅचिंग थोडंसं थोडं डिफरंट कलर तशी साडी घालायचं ठरवलं. ऑलरेडी मी संक्रांतीला साडी घालणार होते, पण नंतर चेंज केलं, म्हणलं आजच घालावा. तर ही पण माझी साडी मस्त आहे, खूप डायमंड आहे, त्यामुळे ती हेवी आहे. तर मला जास्त काही मला मेकअप करता नाही आलं, त्यामुळे मी पटकन अगोदर पूजा वगैरे मांडून घेणार आहे. तर पाहू शकता वरती गुलाबाचं छोटंसं एक फूल होतं, फुलांमध्ये आलेले ते पण लावलेले, ते आणखीन उठून दिसत आहेत. चला तर आता ही पूजा मी मांडणार आहे. तर मला सांगा आजची देवपूजा तुम्हाला कशी वाटली आणि आजची ही महालक्ष्मी आपली देवीची जी आम्ही रूप केलेलं आहे, तिची सजावट केलेली, तर कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि चॅनल प्लीज सबस्क्राईब नक्की करा जर कोणी नवीन असेल तर. चला तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. इथे पाहू शकता आता मी पूजा मांडायला घेतलेली आहे. तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे मी दोन पार्टमध्ये शूट करत आहे. तर ही पूजा वगैरे आता मांडत आहे मी. पूजा ए मांडून झाल्यानंतर पूर्ण व्हिडिओ तुमच्याशी येईल. पूर्ण पूजा वगैरे आरती केलेली संध्याकाळची आणि हळदी कुंकवाला येणार आहे, कन्या पण येणार आहे, त्यांच्यासाठी पण आहे काही गिफ्ट आणलेले ते पण दाखवेल. तर तुम्हाला आजची ही पूजा कशी वाटली आणि आजचं देवीचं रूप कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. मी आता इथं पूजा मांडलेली आहे, देवी पाहू शकता. आणि ही आहे महालक्ष्मी यंत्र, त्याची मूर्ती आहे ते आणि प्रतिमा आहे, त्याला पण पूजा करून घेत आहे. आणि इकडे आहेत आपलं गणपतीची पहिल्यांदा स्थापना केलेली आहे. तर सर्व फुलं वगैरे जाऊ मांडून झालेले आहे. पूजा आता माझी मांडून झाल्यानंतर मला कथा वगैरे वाचायची आणि त्यानंतर मग उद्यापनाला सुरुवात होणार. त्यानंतर मला प्रसाद आज बनवणार आहे, स्पेशली मी प्रसाद बनवणार आहे. खूप छान, मलाच खूप छान प्रसन्न वाटलं. पाहू शकता खूप छान अजून फळं वगैरे इथे ठेवणार आहे. आणि चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. हा एक पार्ट आहे, अजून एक पार्ट येणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या पार्टमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.